संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यातला आज शेवटचा दिवस होता आणि संसदेसाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा होता, कारण की नवीन कर विधेयक आज संसदेमध्ये मांडण्यात आलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025ला येत्या वर्षासाठीचा अर्थसंकल्प मांडताना नवीन आयकर विधेयकासंदर्भातली घोषणा केलेली होती. गेल्या आठवड्यात केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर निर्मला सीतारामन यांनी आज संसदेमध्ये या संदर्भातील नवीन विधेयक सादर केलेले आहे. नवीन विधेयकाला विरोधकांनी विरोध दर्शवला तरी सुद्धा हे विधेयक मांडलं गेलेलं आहे. आता हे विधेयक पुढील चर्चेसाठी संसदीय स्थायी समितीकडे पाठवलं जाईल. हे विधेयक लोकसभेच्या निवड समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव सुद्धा मांडण्यात आला होता. ही समिती पुढील अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आपला अहवाल लोकसभेमध्ये सादर करणार आहे. दरम्यान विधेयक मांडल्यानंतर सभागृहाचं कामकाज 10 मार्चपर्यंत तहकूब करण्यात आलेलं आहे. आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे हे दोन भागामध्ये होत असतं. पहिला भाग जो आहे तो 31 जानेवारी ते 13 फेब्रुवारी दरम्यान होता आणि दुसरा भाग जो आहे हा 10 मार्च ते 4 एप्रिल दरम्यान असणार आहे. येत्या काळामध्ये हे 622 पानांचं नवीन आयकर विधेयक 60 वर्ष जुन्या आयकर कायद्याची जागा घेणार आहे. नवीन आयकर विधेयक हे 1 एप्रिल 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. आज आपण माहिती घेऊयात या विधेयकाची, काय दिलासा मिळणं अपेक्षित आहे, काय नवीन गोष्टी बदललेल्या आहेत, यासोबतच हे विधेयक ज्यावेळेस बनवलं जात होतं तेव्हा कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या हे सर्व काही आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या नवीन कायद्यामध्ये काय असणार हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. आता हे जे नवीन विधेयक आज मांडलं गेलेलं आहे याचं कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर 6 दशकं जुन्या असलेल्या आयकर कायद्याची ते जागा घेणार आहे. 1961चा जो आयकर कायदा आहे त्याची ते जागा घेईल. पूर्वीचा कायदा जो आहे त्याच्यामध्ये वेळोवेळी जे बदल केले गेले त्याच्यामुळे तो गुंतागुंतीचा बनलेला होता आणि त्याच्यामुळे गेल्या कित्येक वर्षांपासून या कायद्यामध्ये बदल करण्याची, इनफॅक्ट कायदाच बदलण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. सरकारने आता हे जे नवीन आयकर विधेयक आणलेलं आहे याच्यामध्ये जुन्या कायद्यामध्ये ज्या गोष्टी होत्या, म्हणजे बघा त्याच्यामध्ये फायनान्शियल इयर असा शब्द होता किंवा ॲसेसमेंट इयर ज्याला मूल्यांकन वर्ष म्हणलं जातं, असे जे शब्द होते ते आता गुंतागुंतीचे शब्द नसणार आहेत. याच्याऐवजी सुटसुटीत असा टॅक्स इयर अशा शब्दाचा वापर करण्यात आलेला आहे. आयकर विधेयक 2025 मध्ये 536 कलम आहेत, जी सध्याच्या आयकर कायदा 1961च्या 298 कलमांपेक्षा जास्त आहेत. सध्याच्या कायद्यामध्ये 14 अनुसूची आहेत, तर नव्या कायद्यामध्ये 16 पर्यंत अनुसूची अर्थात शेड्यूल जे आहे ते वाढवण्यात आलेले आहेत. नवीन विधेयकामध्ये प्रकरणांची संख्या मात्र फक्त 23 इतकी ठेवण्यात आलेली आहे आणि पानांची संख्या सुद्धा कमी करून 622 पर्यंत आणली गेलेली आहे. अगदीच डिटेलमध्ये जर का सांगायचं म्हटलं तर आयकर कायदा 1961 जेव्हा लागू झाला तेव्हा त्याच्यामध्ये 880 पेजेस होते आणि सब सेक्शन आणि क्लॉजेस अशी मिळून संख्या 911 पेजेसपर्यंत जात होती.
सध्याच्या कायद्यामध्ये 14 शेड्यूल आहेत, नवीन कायद्यामध्ये 16 शेड्यूल असतील. स्टँडर्ड डिडक्शन, ग्रॅच्युटी, रजा रोखीकरण यासह पगारातून कपात होणाऱ्या सर्व डिडक्शनसाठी एक नवीन सेक्शन तयार केलेलं आहे. एकूण उत्पन्नापेक्षा वेगळ्या उत्पन्नाला नवीन शेड्यूलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. TDS यासोबत प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन, पगार आणि कपातीचे जे आहेत याचे टेबलसुद्धा त्याच्यामध्ये देण्यात आले, ज्याला आपण सारणी म्हणतो. हे सर्व याच्यामध्ये नवीन रचना करण्यात आलेली आहे. आता या नव्या आयकर विधेयकाचा सर्वसामान्यांना नेमका फायदा कसा होणार? तर बघा, मगाशी जसं म्हटलं 1961ला जो अगोदरचा कायदा लागू करण्यात आलेला होता त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. परंतु एकूण कर प्रणाली जी आहे, टॅक्स सिस्टीम जी आहे, ही जुन्या रचनेवरतीच आधारित होती. त्याच्यामुळे जे टॅक्स भरणारे आहेत त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. कन्सेप्ट जे आहेत त्याच्यातले किंवा शब्द जे आहेत ते तर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरचेच होते. खूपच माहिती घेतल्यानंतर ते शब्द जे आहेत ते समजून येत होते आणि भरपूर वेळा टॅक्स सारख्या गोष्टीसाठी इतरांवरतीच अवलंबून राहावं लागत होतं आणि त्याच्यामुळं नवीन कर कायद्यामध्ये अनेक सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. 12 लाखांचं उत्पन्न करमुक्त झालेलं आहे, मध्यमवर्गीयांना दिलासा मिळाला आहे. या संदर्भातला आपण डिटेल व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. आता नवीन आयकर विधेयक जे आहे हे लागू झाल्यानंतर, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर कर भरणं सोपं होईल, यासोबतच कागदपत्र कमी होईल, ऑनलाईन टॅक्स रिटर्न भरण्यासुद्धा प्रोत्साहन मिळेल आणि करविषयक जे विवाद असतात, वेगवेगळे जे काही त्या संदर्भातले ऑब्जेक्शन्स असतात किंवा इतर काही विषय असतील ते सुद्धा अगदी जलद गतीने आणि सहजगत्या सोडवता येतील आणि डिजिटल पेमेंट आणि एकूणच व्यवसाय याला चालना मिळणार आहे. नवीन कर प्रणाली जी आहे त्याच्यामध्ये पगारदार, वेतनदार आणि नोकरदार या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. मगाशी जसं म्हटलं, अगोदर मागचं जे वर्ष होतं 50,000 रुपयांपर्यंतचं स्टँडर्ड डिडक्शन मिळायचं, ते आता 75,000 रुपयांपर्यंत करण्यात आलेलं आहे. आता अगदीच जर का आपण हे समअप करायचं म्हटलं, नवीन विधेयकातली प्रमुख वैशिष्ट्य जर का आपण बघायची म्हटली तर सोपी भाषा वापरण्यात आलेली आहे. अनावश्यक तरतुदी, अनावश्यक शब्द काढून टाकण्यात आलेले आहेत, लहान वाक्य वापरलेली आहेत. मगाशी जसं मी सांगितलं, असेसमेंट इयर, फायनान्शियल इयर याच्याऐवजी टॅक्स इयर असा एकच सुटसुटीत शब्द असेल. कोणताही नवीन कर त्यांनी आणलेला नाहीये. केवळ आयकर कायदा 1961 मध्ये दिलेल्या करदायित्वाच्या ज्या अनेक तरतुदी होत्या त्या एकत्र आणलेल्या आहेत. परत पानांसंदर्भात मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे. कर वर्ष असा शब्द वापरलेला आहे. कोणतेही स्पष्टीकरण किंवा अटी नमूद केलेल्या नाहीयेत, तर त्याच्याऐवजी सुटसुटीत तक्ते आणि सूत्रे यांचा वापर करण्यात आलेला आहे. करदात्याचे हक्क काय आहेत, त्याची कर्तव्य काय आहेत हे स्पष्ट करणारी करदात्याची सनद सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. यासोबतच बाजाराशी संलग्न डिबेंचरच्या बाबतीमध्ये भांडवली नफा मोजण्यासाठी या विधेयकामध्ये विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. पगारातून मिळणारी वजावट, ग्रॅच्युइटी, रजेवर न मिळणाऱ्या रकमेचा रोख भरणा इत्यादी वजावटी असतात, त्या वेगवेगळ्या विभागांमध्ये वेगवेगळ्या नियमांमध्ये ठेवण्याऐवजी एकाच ठिकाणी त्याचा असा छानसा तक्ता करून त्यांनी दिलेला आहे. यासोबतच एकूण उत्पन्नाच्या कॅल्क्युलेशनसाठी घराच्या मालमत्तेतून मिळणारं उत्पन्न, प्रॉपर्टीमधून मिळणारं उत्पन्न आणि भांडवली नफा यासह काही कलमं आणि इतर ज्या गोष्टी आहेत, सूट किंवा कपात ज्या आहे या संदर्भात सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. थोडक्यात काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता सुटसुटीत होण्याकडे जाताना दिसून येतात. लष्करामध्ये असणारा व्यक्ती, पॅरामिलिटरी फोर्समध्ये असणाऱ्या व्यक्ती घ्या किंवा इतर कर्मचारी जे आहेत, संरक्षण सेवा ज्या आहेत यांच्यासाठी मिळणारी ग्रॅच्युटी कर जो आहे याच्यातून सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत दिलेल्या योगदानावरती कोणताही कर लागणार नाहीये. याआधी सुद्धा हाच नियम होता ज्याच्यामध्ये कोणताही बदल केला गेलेला नाहीये. वैद्यकीय कर्ज असेल, गृहकर्ज असेल, PF असेल, उच्च शिक्षणासाठी घेतलेलं कर्ज असेल, इलेक्ट्रिक व्हेकलसाठी घेतलेलं कर्ज असेल किंवा विमा याच्यावरची कर सवलत जी आहे ती आता कंटिन्यू राहणार आहे. म्हणजे अशी शंका व्यक्त केली जात होती की 12 लाखांपर्यंतचं करमुक्त उत्पन्न आता दिलेलं आहे, नवीन आता कोणतेही आपल्याला टॅक्स डिडक्शन घेता येणार नाहीत, तर तसं काही होणार नाही आहे. बघा, जे मगाशी सांगितलं, वैद्यकीय कर्ज, गृहकर्ज, PF, उच्च शिक्षणासाठीचं कर्ज, इलेक्ट्रिक व्हेकल घेतलं तर त्याच्यावरती सुद्धा सूट आहे आणि विमा या सगळ्या ठिकाणी आपल्याला कर सवलत मिळणार आहे. क्रिप्टोकरन्सी आणि इतर डिजिटल मालमत्ता आता भांडवली मालमत्ता म्हणून गणल्या जाणार आहेत आणि त्याच्यासाठी कर आकारणी सुद्धा केली जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या डिजिटल मालमत्तेवरती, मग त्याच्यामध्ये क्रिप्टो किंवा इतर सर्व गोष्टी येतील, तर याच्या कर आकारणीमध्ये अजून स्पष्टता येऊ शकते. अजून स्पष्टता म्हणजे याला असं सुद्धा म्हटलं जाते की अधिक टॅक्स सुद्धा त्याच्यावरती लावला जाऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, नवीन कर रचना जी आहे त्याच्यामुळे मध्यमवर्गीयांचे दोन पैसे वाचतील, याच्यामुळे ग्राहक खर्च सुद्धा करू शकतील, बचत सुद्धा त्यांची वाढू शकते. अपडेटेड रिटर्न भरण्याचा कालावधी 2 वर्षावरून 4 वर्षांपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. करदात्यांना त्यांच्या चुकीच्या नोंदी सुधारण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. स्टार्टअप्स, डिजिटल जर का कोणी काही व्यवसाय सुरू केलेला असेल, नवीन ऊर्जा या संदर्भातली गुंतवणुकी संदर्भातले कर सवलती सुद्धा देण्यात आलेले आहेत. कॅपिटल गेन टॅक्स जो आहे तो सुद्धा सुधारित करण्यात आलेला आहे. शेअर्स आणि सिक्युरिटी याच्यासाठीचे अगोदर वेगळे दर होते, वेगळा कालावधी त्याच्यासाठी होता. आता नवीन नियम जे आहेत या संदर्भातले हे अधिक स्पष्ट आणि सोपे करण्यात आलेले आहेत. आता हे सगळे बदल जे करण्यात आलेले आहेत याच्यातून नेमकं साध्य काय होणार आहे, तर बघा, कर संदर्भातली एकूण प्रणाली जी आहे ती अधिक सोपी आणि सुटसुटीमध्ये येईल. सवलती ज्या आहेत आणि कपाती ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे, थोडंसं काळानुरूप त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि जास्तीत जास्त करदाते जे आहेत त्यांना सेंटरला ठेवून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. टॅक्स रिटर्न भरणं सोपं केलेलं आहे. यासोबतच कर संदर्भात जर का तुम्हाला काही अडचणी असतील, काही वाद जर का असेल तर ते सोडवण्यासाठी सुद्धा नवीन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. ऑनलाईन व्यवहार आणि डिजिटल व्यवहार जे आहेत किंवा व्यवसाय जे आहेत हे लक्षात घेऊन नवीन नियम जे आहेत ते सुद्धा यामध्ये सूची त्याची करण्यात आलेली आहे. आता हे विधेयक तयार करण्यासाठी सरकारनं काय काय केलं बघा. म्हणजे सरकारनं मनात आणलं आणि लगेच हे अंमलात आणलं असं काही केलं नाहीये. याच्यासाठी सरकारनं Central Board of Direct Tax म्हणजे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ जे आहे याच्या माध्यमातून वेगवेगळे जे आहेत आपल्या इथले भागधारक किंवा ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या सगळ्यांची मतं घेतली. ऑक्टोबर 2024मध्ये CBDTने एक विशेष वेबपेजसुद्धा लॉन्च केलेलं होतं, ज्याच्यामध्ये टॅक्स भरणारे किंवा त्या टॅक्समधले तज्ज्ञ जे आहेत, सामान्य नागरिक जे आहेत यांना मतं मांडण्याची संधी देण्यात आलेली होती. आणि हे सगळं कशासाठी केलं गेलं? जुन्या कायद्यामध्ये अडचण काय होती तर भाषा अवघड होती. ती भाषा सुलभ करण्यासाठी, वाक्यरचना सोपी करण्यासाठी, गुंतागुंत कमी करण्यासाठी मदत झाली. कायदेशीर विवाद कमी कसे होतील याच्यासाठी प्रयत्न केले गेले. कायद्याचं पालन करणं सोपं होईल याच्यासाठी प्रयत्न केले गेले आणि अनावश्यक तरतुदी, कालबाह्य नियम जे आहेत ते सुद्धा आता काढून टाकण्याची त्यांनी एकूण ह्याच्यामध्ये तयारी केलेली दिसून येते. आता हे जे विधेयक आहे सामान्य करदात्यांसाठी अधिक सोयीस्कर असणारे, पारदर्शक असणार आहे. ज्या त्या व्यक्तीला आपापला इन्कम टॅक्स भरणं याच्यामुळं सोपं होईल, वादसुद्धा येणाऱ्या काळामध्ये कमी होऊ शकतात. आता हे विधेयक जेव्हा पास होईल, पास होईपर्यंत ह्याच्यामध्ये अजून काही बदल होतात का, कोणत्या कोणत्या सूचना या विधेयकासंदर्भात येतील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. पण सरकारने गेल्या कित्येक वर्षापासून जुन्या कायद्यामध्ये बदल करण्याची जी मागणी होती ती मागणी अंशतः का होईना किंवा ती मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं टाकलेलं पाऊल जे आहे एकूण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं आणि करदात्यांच्या दृष्टीनं स्वागतार्ह आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.